Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील भूमिपुत्र तथा पुणे स्थित उद्योजक विजयकुमार सेठी यांनी खरेदी केलेल्या स्वमालकीचे हेलिकॉप्टर राहुरी फॅक्टरीमध्ये दाखल होताच मित्रपरिवार आणि चाहत्यांकडनं त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. पुणे स्थित उद्योजक विजयकुमार सेठी यांनी स्वमालकीचं हेलिकॉप्टर खरेदी केल्यानंतर गावाकडची ओढ असलेल्या सेठी यांनी हेलिकॉप्टर राहुरी फॅक्टरी इथे उतरवून मित्रपरिवारांच्या उपस्थितीमध्ये त्याची विधिवत अशी पूजा केली आहे. पुणे येथील एमवे व्हॅली इथून 35 मिनिटांमध्ये राहुरी फॅक्टरी इथे ते दाखल होताच इंजिनिअरिंग कॉलेजच्या मैदानावरती हेलिकॉप्टर लँड होऊन महंत हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक यांच्या शुभ हस्ते हेलिकॉप्टरचं पूजन करण्यात आलंय. विजयकुमार सेठी यांच्या समवेत त्यांच्या धर्मपत्नी कीर्ती सेठी, पुतणे बादल सेठी देखील उपस्थित होते. अगदी शून्यामधनं विश्व निर्माण करणारे उद्योजक विजयकुमार पवनकुमार सेठी यावेळी बोलताना म्हणालेत की नातेवाईक, मित्र, आई वडील यांचे आशीर्वाद आणि त्यांनी केलेल्या मार्गदर्शनामुळेच आज इथपर्यंत पोहोचलो. राहुरी फॅक्टरी हे माझं जन्मस्थान आहे, त्यामुळे आज या ठिकाणी येऊन नतमस्तक झालो. आज मला जो काही आनंद झालाय तो मी शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही. यावेळी साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे तसेच साई आदर्श पतसंस्थेच्या chairman Sangeeta Kapale, chairman Sudhakar Kadam, vice chairman Abasaheb Walunj, माजी उपनगराध्यक्ष अण्णासाहेब चोथे तसेच रामभाऊ काळे, ऋषभ लोढा, विष्णुपंत गीते, किशोर थोरात, डॉक्टर विलास पाटील तसेच प्रदीप येवले, प्रशांत काळे, दत्तात्रय दरंदले, दत्तात्रय साळुंके, रामेश्वर तोडमल तसेच माजी नगरसेवक प्रदीप गरड, उद्योजक जयेश मुसमाडे, प्रकाश सोनी, डॉक्टर संदीप मुसमाडे, नंदकुमार लोढा, वर्धमान लोढा, नितीन डमाळे तसेच रंगनाथ घाडगे, नंदकुमार मोरे तसेच सुनील विश्वासराव, बाळासाहेब सोनवणे, बाळासाहेब पडागळे, हर्षद ताथेड, संदीप गायकवाड, रंगा घाडगे आदी मित्र परिवार आणि चाहते वर्ग या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी राहुरी पोलीस ठाणे, गृहरक्षक दल आणि देवळाली प्रवरा नगरपालिकेचे मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत अग्निशामक दलाचे जवान भारत साळुंके, सोमनाथ सूर्यवंशी यांनी हेलिपॅड स्थळी मदत कार्य केलं.
नाही मित्रांनो, रॉयल एंट्री वगैरे तसं काही नाही आहे. मी आपला सरळ साधा सोपाच, फक्त आज वेळेची गरज आणि काळाची गरज असल्यामुळे हेलिकॉप्टर आणि विमान वापरतो. आणि माझ्या जन्मभूमीवर आल्यानंतर मला जो आनंद झाला आल्यावर, म्हणून मी माझ्या जन्मभूमीच्या पाया पडलो, तो आनंद आहे सगळ्यात मोठा. बाकी रॉयल एंट्री वगैरे काही नाही. We are on ground.
बद्दल तुम्ही काय सांगा?
राजे त्यांच्या आशीर्वादानेच आज इथपर्यंत आहोत. मी नेहमी म्हणतो की माझ्या गावातले राहुरी फॅक्टरी, श्री शिवाजीनगर परिसरातले सर्व आमचे नातेवाईक, मित्र, ओळखीचे यांच्या सगळ्यांचे आशीर्वाद, आईवडिलांचे आशीर्वाद आणि इथं केलेले कष्ट, त्यांनी दिलेलं मार्गदर्शन याच्यातनंच इथपर्यंत येऊ शकलोय. ते नसल्याची खंत फार मोठी आहे, परंतु मी कधीच ते माझ्या बरोबर नाहीत असं मानत नाही. म्हणूनच ज्या राहुरी फॅक्टरीवरती जन्म झाला, जे जन्म स्थान आहे माझं, त्या ठिकाणी येऊन पहिले आपण नतमस्तक झालो. धन्यवाद.
इथून मागं तुम्ही बऱ्याचशा हेलिकॉप्टरमध्ये, विमानात प्रवास केला. स्वतःच्या हेलिकॉप्टरमध्ये प्रवास करण्याचा आनंद काय सांगू शकता?
फार वेगळाच आनंद आहे तो, शब्दामध्ये आपण बोलू शकत नाही. आणि फक्त व्यवसाय जो परमेश्वराच्या कृपेने, सगळ्यांच्या आशीर्वादाने भरभराटीला आलाय आणि वेळ कमी पडतो, त्यासाठी म्हणून हे काय हौसे खातर म्हणून घेतलेलं नाहीये. विमानही माझ्याकडे आहे, विमान, हेलिकॉप्टर. आता आम्ही पुण्यावरून निघालो आणि 35-32 मिनिटामध्ये इथं लँड झालो. तर याच्यातनं कामाची स्पीड वाढते, कारण परमेश्वराने आयुष्यात आपल्याला एकच आयुष्य दिलेलं आहे. 100 वर्ष आहेत, 100 वर्षात तासच तेवढे आहेत, तर त्या तासाचा जास्त सदुपयोग कसा करू? जसं मी सगळ्यांना सांगतो की आपण 8 तास काम करता, नाही, मी 40 तास काम करतो. त्या आठाचे 4 पट कसं आपण करू शकू, त्याच्यासाठी तुम्ही मला सविस्तर भेटा. ते 40 तास कसे करायचे मी सांगेल तुम्हाला.
नाही नाही, आता मी तुमच्या बरोबर काय वाटत?
निश्चित सगळ्या गोष्टीचा आनंद वाटतो आणि भरभरून, आणि तुम्ही सगळे इथं मित्र कंपनी सगळे पाहायला भेटले, भेटले इथं येऊन, त्याचा आनंद जास्त आहे मला.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri.